केंद्र शासनाच्या विविध महत्त्वाकांक्षी योजनांचा लाभ गावातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी आणि जनहिताचा उपक्रम हा असून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत योजनांचा लाभ पोहोचविण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी व्यक्त केलंय.
केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यावेळी म्हणाले की देशातील प्रत्येक गावागावात विकसित भारत संकल्प यात्रा जाणार आहे. देशातील प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांना विविध योजनांचा लाभ देण्यासाठी यात्रा गावातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचत आहे. समाजातील सर्व घटकांना योजनांचा लाभ देण्यासोबतच या यात्रेतून भविष्यातील योजनांचीही माहिती देण्यात येत आहे. देशाची आजची अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आहे. ही अर्थव्यवस्था पहिल्या क्रमांकावर आणण्यासाठी प्रत्येकाने योगदान द्यावे असं आवाहन देखील केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी केलं आहे. यावेळी हातनूर येथे प्रगतशील शेतकरी कृषीभूषण संतोष जाधव यांच्या शेती शिवाराची केंद्रीय मंत्री यादव आणि केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर कराड यांनी शेतातील विविध प्रयोग आणि शेतातील पीक पद्धती तंत्रज्ञानाबाबत भेट देऊन पाहणी केली आहे. जाधव यांना कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल 2011 साली महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून कृषीभूषण हा पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आले आहे.